नांदेड शहरालगत असलेल्या पुयनी या गावात अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन. नांदेड शहरालगत असलेल्या पुयनी या गावात अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. मागील अडतीस वर्षापासून हरिनाम सप्ताहाचे आयोजन पुयनी या गावात करण्यात येत आहे. दिनांक अठरा फेब्रुवारी ते दिनांक सव्वीस फेब्रुवारीपर्यंत या सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. या सप्ताहासाठी काल्याचे कीर्तन हबप गुरुवर्य चैतन्य महाराज मोरे देहूकर तर भागवताचार्य साध्वी तुलसी दिदी व वृंदावन धाम शनी शिंगणापूर यांची उपस्थिती लाभली. हबप रंगनाथ महाराज ताटे, निवृत्ती महाराज इसाक, हबप महेश महाराज आळंदीकर, साध्वी सोनालीताई करपे तसेच साध्वी तुलसी दिदी, हबप अच्युत महाराज दस्तापूरकर, हबप रामरावजी महाराज ढोक नागपूर व हबप भाऊसाहेब महाराज पावडेवाडीकर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला. हरिनाम सप्ताहानिमित्त मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. मागील अडतीस वर्षाची ही परंपरा अशीच अखंडित ठेवू, असे मत ग्रामस्थ आनंद पावडे यांनी व्यक्त केलं.
मी साध्वी तुलसी दोन्ही गावामध्ये गेली सहा दिवसापासून भागवत कथा चालू आहे आणि आज सभेमध्ये नामाचं झालं. अतिशय सुंदर या ठिकाणचं लोकांचं खूप छान सहकार्य आहे. खूप सहकार्याने हा कार्यक्रम चालू आहे. महिलांची गर्दी, त्यांच्यातील श्रद्धा, भक्तिभाव हा अतिशय सुंदर चालू आहे. आणि भगवंताच्या कथेच्या माध्यमाद्वारे आपण प्रत्येकाच्या जना मनामनामध्ये भगवंताविषयी प्रेम, नामाविषयी प्रेम याचा जनजागृती होईल यासाठीच हा प्रयत्न चालू आहे.
अखंड हरिनाम सप्ताह मौजे पुयनी येथे वर्ष अडतीसशे वर्ष श्री हबपण निम्रतकर माऊली आणि मारुतराव महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने आमच्या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह अडतीस वर्षापासून या ठिकाणी होत असतो. आज जवळपास सहावा दिवस आहे या कार्यक्रमाचा आणि रंगनाथ महाराज ताटे यांचं कीर्तन आणि निवृत्ती महाराज यांचे कीर्तन, महेश महाराज यांचे कीर्तन, सोनाली दिदी करपे यांचे कीर्तन झालेले आहे. साधी तुळशी दिदीचं रात्री कीर्तन झालेले आहे आणि दिदी साधी दिदीचं जवळपास आज सहावा दिवस आहे भागवत कथेचा. खूप सुंदर या ठिकाणी कार्यक्रम भागवत कथेचा होत आहे. पंचक्रोशीतून या ठिकाणी लोक येत आहेत. महिला मंडळ आणि पुरुष या ठिकाणी मोठी गर्दी आणि दररोज आमच्या गावकऱ्याच्या वतीनं दररोज पंक्ती संध्याकाळी जेवण्यासाठी अन्नदान होत, महाप्रसाद होत असतो. असा हे परंपरा आमचे काही गावातील ज्येष्ठ लोक या ठिकाणी आज नाहीत, जसे आमचे तुकारामजी पावडे होते, बालाजी पावडे यांनी सुद्धा या गावासाठी परिश्रम घेऊन या ठिकाणी सप्त्याला सहभाग घेऊन दिलेला आहे. आणि आज या ठिकाणी गावातले सर्व ग्रामस्थ आणि सर्व मंडळी, आमचे सहकारी सखाराम माऊली असतील, माणिक महाराज असेल, यांचे परिश्रम खूप आहेत आणि या या माध्यमातून आज सहावा दिवस आहे, खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी कार्य होत आहे. आणि काल्याचं कीर्तन जे आहे, चैतन्य महाराज मोरे देहूचे आहेत, ते संत तुकाराम महाराजांच्या वंशावळीतले आहेत, त्यांचे खूप सुंदर काल्याचे कीर्तन होणार आहे, त्यांचे बी या ठिकाणी मोठ्या उत्सुकतेने आहे. आणि हबप भाऊसाहेब महाराज आणि आज अच्युत महाराज आणि राम महाराज भोग यांचे सुद्धा हे राहिलेले कीर्तन होणार आहे. चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मोठ्या संख्येने होणार आणि हनुमान शक्ती या ठिकाणी लक्ष हनुमान शक्ती लक्ष्मण शक्ती या ठिकाणी होणार आहे.